नमस्कार. इथे प्रिया तिच्या रूममध्ये असते आणि विचार करत असते, या सायली अर्जुनला मला अजून कसा त्रास देता येईल, त्यांना त्रास देण्यासाठी मला अजून काय करता येईल याचा ती विचार करत असते. म्हणून ती आता म्हणते, मला काहीतरी केलंच पाहिजे आणि मला अश्विनला गळाला अडकवलंच पाहिजे. म्हणून ती विचार करत असते, आता या अश्विनला गळाला कसं अडकवायचं. तर इकडे प्रतिमा ही रविराजशी बोलायला येते. रविराजला म्हणते, रविराज मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, हा बोल ना प्रतिमा, तुला काय बोलायचं आहे? प्रतिमा म्हणते, खरं सांगू का रविराज, माझ्या मनात ना एक शंका आली आहे. मला आपली तन्वी आपली मुलगी वाटतच नाही. कारण तिने सायलीला लग्नामध्ये अपशब्द वापरले. किती घाणेरडे शब्द होते ते. तिचा तो तापट स्वभाव, तिचा तो हेकेखोरपणा, तिच्या मनासारखं नाही झालं तर सगळी आदळआपट करणारी, नको ते बोलणारी, दुसऱ्याला दुसऱ्याचा अपमान करणारी, दुसऱ्याला घालून पाडून बोलणारी मुलगी आपली कशी असू शकते याचा मी विचार करत होती. कारण तुमचं आणि माझा स्वभाव बघता आपला एकही गुण आपल्या तन्वीमध्ये दिसत नाही, मिळता जुळता आपला स्वभाव वाटत नाही. तुम्ही किती शांत आहात, सगळ्यांना समजून घेता, दुसऱ्यांना मदत करता, पण हा एकही गुण आपल्या तन्वीमध्ये नाही. त्यामुळे मला असं वाटलं, मनात शंकेची पाल चुकचुकली की खरंच ही आपली तन्वी आहे का? आपल्या दोघांची मुलगी अशी कशी असू शकते? कारण आज मी सुभेदारांच्या घरात गेली होती तर तिथे तिने पूर्ण गोंधळ घातला. त्यावरूनच माझी आता खात्री पटते, खरंच ही आपली मुलगी नसणार. रविराज म्हणतो, प्रतिमा तुला सांगू का गं, मला सुद्धा कधी कधी असं वाटतं, तन्वीचा स्वभाव पाहता मला सुद्धा असं वाटतं की खरंच खरंच ही माझी तन्वी आहे का? आणि तुला खरं सांगू का, मला ना सायलीमध्ये आपल्या मुलीचे गुण दिसतात, तन्वीचे गुण दिसतात. तन्वी कशी सालस, साधी, सरळ, दुसऱ्यांची मनं जपणारी, दुसऱ्यांना मदत करणारी अशी होती आणि तशी मला सायली दिसते. प्रतिमा म्हणते, खरं सांगू का रविराज, मला सुद्धा सायलीमध्येच आपल्या मुलीचे गुण दिसतात. तेव्हा रविराज म्हणतो, मला सुद्धा कधी कधी प्रश्न पडतो, ही तन्वी आपली मुलगी आहे का? आता रविराज आणि प्रतिमाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आहे. तर इकडे मूर्ख प्रिया ही अर्जुन सायलीला कसा त्रास देता येईल यासाठी प्रयत्न करत आहे. सुभेदारांच्या घरात काही करून मला शिरलं पाहिजे, अर्जुनची नाही पण मला अश्विनची तरी बायको बनून तिथे सुभेदारांची सून बनलं पाहिजे आणि अर्जुन आणि सायलीच्या नांग्या ठेचल्या पाहिजे. पण खरंच अश्विन आणि प्रियाचं लग्न अर्जुन आणि सायली होऊ देतील का? मूर्ख सुभेदार तर होऊ देतील, ते लगेच तयार होतील, कारण त्यांना प्रियाचा असली चेहरा माहीत नाहीये. प्रियाचा खरा चेहरा, असली रूप काय आहे हे अर्जुन आणि सायलीला माहीत आहे. त्यामुळे अर्जुन सायली प्रिया आणि अश्विनचं लग्न कधीच होऊ देणार नाही. मग आता सुभेदारांची सून होण्याचं स्वप्न प्रियाचं कधीच पूर्ण होणार नाही. अर्जुन आणि सायली ते स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाही. तिच्या स्वप्नांचा चुराडा करतील, तिला घरात कधीच त्या घेऊ देणार नाही, कारण प्रिया काय लायकीची आहे हे अर्जुन सायलीला चांगलंच माहीत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.